हम्म.
पंधराशे पासष्ट मध्ये ही अं, इथून जाताना मुळातच विजयनगरवर हल्ला करताना निजामनं ते युद्ध पुकारलं होतं.
हम्म. हम्म.
अली आदिलशाह विजय विजयनगरचा मित्र होता तो. तुम्ही जर विजयनगरचं बॅटल ज्यावेळी तुम्ही वाचाल, तुम्हाला तर अभ्यासाला आहे का नाही माहीत नाही, पण तुम्ही ज्यावेळी वाचाल ना त्यावेळी तुम्हाला समजेल की अं, विजयनगरच्यावर हल्ला करायचा हे चारी एक शहा एकत्र या किल्ल्यामध्ये आल्या होत्या.
हम्म.
इथून ते विजयनगर चाल केले होते. विशेष म्हणजे निजामाच्या त्या सगळ्या सैन्यामध्ये मराठा सरदार होते सगळे.
हम्म.
विजयनगर साम्राज्य हिंदूंनी उद्ध्वस्त केलं हे तुमच्या डोळ्यात धूळफेक केलेली आहे ती, तसं नाही नव्हतं ते. निजामाच्या सरदार म्हणजे नव्वद टक्के सगळे मराठा होते, लक्षात ठेवा. ते राज्य जाती धर्माचं नव्हतं. त्या चार हा, त्या पद्धतीनं सगळे ते एकत्र आले होते, लक्षात ठेवा.
ते जागीरदारी वतनदारी पद्धती खूप त्यांनी वाढवली होती, त्यातून ते सरदार एकत्र आलेले होते.
काय गरज होती ती असे, आणि त्यामुळे ते अं, आणि अली आदिलशहानं ते ह्याला पण वाचवलं होतं रामरायाला.
राम राय.
तुम्ही जर त्या विजयनगर ज्यावेळी इतिहास करता तर ह्या किल्ल्याला खूप मोठं महत्त्व आहे की इथून सगळं ठरलेलं आहे. इतकं मोठं साम्राज्य होतं, जेव्हा अडीचशे वर्षाचं साम्राज्य या किल्ल्यातून हे सगळे तिकडे गेले होते. कुठं?
तालिकोटा.
तालिकोटीला गेले होते.